संपवल्याच्या नंतर अली आदिल शहाला या तीन अक्षरांनी चिंताक्रांत करून सोडलंय, शिवाजी. कोण आहे असा? आपल्या स्मरणाच्या खणीत एक काळा हिरा सापडला, कर्नूळ मधला सरदार सिद्दी जोहर. अत्यंत शूर, अनुभवी, पराक्रमी हा सिद्दी जोहर. सोबतीला अफजल खानाचा मुलगा फाजल खान, रुस्तुमे जमान, बडे खान, बाजी घोरपडे आणि सिद्दी जोहरचा जावाई सिद्दी मसूद हे सगळेजण निघाले पस्तीस हजार सेना घेऊन आमच्या पन्हाळ्यावरती चाल करून आले आणि यांनी पन्हाळ्याला खालून वेढा घातला. वेढा एवढा कडक होता की माणूस तर सोडाच, पण साध्या मुंगीला सुद्धा आत जाता येणार नाही की बाहेर येता येणार नाही. त्याचे सगळे हाशिमा अहोरात्र हकाटापिटा जागते रहो, जागते रहो.